दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड नांदगाव रोडवर शिवजयंतीच्या तयारीदरम्यान मोठा अपघात घडलाय. पददीपाच्या पोलवर झेंडे लावत असताना मागून आलेल्या ट्रकनं क्रेनला जोरदार धडक दिली आहे. या धडकेत क्रेनवरील कर्मचारी ओव्हरहेड वायरला धडकून खाली पडले. त्यामुळे दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना मालेगाव येथे हलवण्यात आलंय. त्यातील दोघांची प्रकृतीही चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. शिवजयंतीच्या तयारीदरम्यान हे काम सुरक्षितरित्या आणि नियमांचं पालन करून करता आले असते, परंतु रात्रीच्या अंधारात सेफ्टी गिअरशिवाय झेंडे लावण्याचं काम सुरू होतं. त्यामुळे ट्रक चालकाला क्रेनचा अंदाज न आल्यानं हा भीषण अपघात घडलाय. राष्ट्रीय महामार्गावर विनापरवानगी झेंडे लावणं नियमबाह्य आहे. यासाठी योग्य सुरक्षा खबरदारी घेणं अत्यावश्यक आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले की हा अपघात निष्काळजीपणामुळे झाला असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं योग्य ती पावले उचलण्याची गरज आहे. या घटनेनंतर नागरिकांनी मदत कार्य करून जखमींना रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी तपास सुरू केला असून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. नियमांचं पालन न केल्यानं दोन निष्पाप जीव गमवावे लागलेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर नियम लागू करण्याची गरज आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.